नमस्कार, मयुरी रेसिपी व्लॉगमध्ये स्वागत करते. कशा सर्व मजेत ना? आम्ही आलेलो द्वारकेला आणि इथे रेंज नसल्यामुळे 2-3 दिवस व्लॉग आला नाही. तर आता व्लॉग मी एडिट करते. तर इकडे असे भरपूर असे स्पॉट दाखवले ते त्यांनी रिक्षावाले, आम्ही जे रिक्षा केलेली त्यांनी. आणि इकडे महादेवाचं मंदिर आहे आणि लगतच त्याच्यासमोर असा समुद्र मस्त असा हे आहे, तर ते तुम्हाला दाखवते. आणि भरपूर अशा उंच लाटा येत होत्या. तिथून आम्ही मक्का आईस्क्रीम वगैरे तिथं थोडा टाईम बसलो, फिरलो वगैरे. त्याच्यानंतर मग मावळता सूर्य बघितला आणि त्याच्यानंतर मग आम्ही मक्का आणि हे खाल्लं, मक्का आईस्क्रीम आणि शेवपुरी वगैरे खाल्लं. आणि नंतर मग पुढचा स्पॉट बघायला गेलो. तर पुढच्या स्पॉटमध्ये आम्ही द्वारकाधीशचं मेन मंदिर बघितलं आणि त्याच्यामध्ये आहे ना रुक्मिणी मातेचं पण एक मंदिर होतं त्याच्यामध्ये. त्याची माहिती मी तुम्हाला पुढे सांगते.
नमस्कार, आता आम्ही रुक्मिणी मंदिराकडं जाणार आहे. त्याच्या पहिला आम्ही हे शंकराचा जो मंदिर आहे त्याच्या साईडला समुद्राचं हे ते ते बघतो. त्याच्यानंतर रुक्मिणी मंदिरात जाणार आहे. रुक्मिणी मंदिरात गेल्यानंतर तिथल्या जे भट होते, पुजारी होते, त्यांनी आम्हाला ही कथा सांगितली की रुक्मिणी मातेचा आणि द्वारकाधीशचं लग्न ह्या मंदिराच्या हे जे चार स्तंभ आहेत तिकडेच झाला होता. आणि रुक्मिणी मातेला लग्न झाल्यानंतर गर्व झालेला होता. रुक्मिणी मातेला गर्व झालेला होता राज्याचा. राज्याचा गर्व कमी करायसाठी द्वारकाधीशनी एक ऋषी होते, त्यांना जेवायसाठी बोलवायसाठी गेले. बोलवायसाठी गेल्यानंतर ऋषी बोलले की मी येतो, मी येतो जेवायसाठी, पण मला हे जे मुख्य प्राणी, मुख प्राणी आहे, जे अश्व आहे, ते मुख आहेत, त्यांना सोडून द्या आणि मी येतो. मग ते एका साईडला रुक्मिणी माते आणि एका साईडला द्वारकेश रथ ओढत होते आणि ऋषीला घेऊन जायत होते जेवायसाठी. ओढता ओढता रुक्मिणी मातेला तहान लागली. त्यामुळे द्वारकाधीशनी अंगठा पायावर जमिनीवरती मारला आणि तिथं गंगा उत्पन्न झाली. गंगा उत्पन्न झाल्यामुळे मातेनी, रुक्मिणी मातेनी पाणी प्राशन केले आणि पाणी प्राशन केल्यानंतर ती तृप्त झाली. पण आपण हे विसरतोय की आपण अतिथीला घेऊन चाललो आहे आणि अतिथीला पहिला न विचारता स्वतः पाणी प्राशन केल्यामुळे अतिथीला राग आले. अतिथी म्हणजे ऋषी होते. ऋषींनी शाप दिला रुक्मिणी मातेला की तू 13 वर्ष द्वारकाधीश बरोबर संसार नाही करू शकत, लांब राहणार तो. मग रुक्मिणी माते हे जे मंदिर आहे त्या तिथंच 13 वर्षला राहायला लागला. आणि त्या श्रापामध्ये अजून एक ओली होती की जेवढे पाणी असेल द्वारकाधीशमध्ये ते सर्व खारं होणार, गोड पाणी नसणार. त्यामुळे द्वारकाधीशला पूर्ण खारच पाणी आहे, गोड पाणी नाही. नाही. 13 वर्षे ह्या मंदिरामध्ये राहिली ती रुक्मिणी माता.
तिथून आम्ही मंदिरातून आल्यानंतर आम्ही एका हॉटेलमध्ये गेलो. तिथून थाळी ऑर्डर केली, राजस्थानी आणि एक गुजराती थाळी, अशा आम्ही थाळ्या ऑर्डर केल्या. तिथून जेवल्यानंतर मग आम्ही तिथून गरम दूध हे तो होतं, म्हणजे रबडीवालं दूध, ते दूध प्यायल्यानंतर मग आम्ही दुसऱ्या दिवशी सोमवारी आम्ही ह्याच्यासाठी निघालो. हॉटेल चेकिंग करून आम्ही निघालो गोपी तलाव आणि ह्याच्यासाठी आम्ही एक बस केलेली, म्हणजे 30 माणसांसाठी. आणि ती गोपी तलाव आणि अजून 2-3 स्पॉट तिथे आम्हाला दाखवले.
भारत के अंदर हिंदू धर्म के अंदर 12 ज्योतिर्लिंग बता, 2 ज्योतिर्लिंग गुजरात के अंदर, एक सौराष्ट्र सोमनाथ और एक दारुका वने नागेश्वरम। दारू लाइन से दर्शन होगा, लाइन में पूजा का थाली मिलेगा 300 रुपये से लेके 5000 तक। जो थाली शिव जी ऊपर चढ़ाएंगे वो घूम फिर के रिटर्न दुकान पर आ जाएगा। ज्यादा पूजा पाठ मंदिर वालों के चक्कर में रहना नहीं। दो हाथ तीसरा मस्तक दर्शन करके परत गाड़ी पर आना है। सुबह सुबह जाना है तो सुबह सुबह वापस आना। नागेश्वर मोबाइल ले जा सकेंगे, जूता चप्पल मंदिर के बाहर रखा नहीं जगह है और रख देना, दर्शन करके गाड़ी पर आना है। वहां से आगे जाना है गोपी तालाब और वहां से आगे भेंट द्वारका। आगे का माहिती आगे जाके बताएंगे। बोल नागेश्वर भगवान की जय।
इथे नागेश्वर मंदिर जवळ आम्ही दर्शन घेतलं आणि इथे नागनागिनी च्या रूपामध्ये महादेव आणि पार्वतींचं इथे पूजा केली जाते. आणि इथे 12 ज्योतिर्लिंगपैकी इकडे एक ज्योतिर्लिंग असे मानलं जातं. आणि मस्त असं मोठं महादेवाचं इथं तुम्ही बघू शकताय, मूर्ती अशी आहे मस्त अशी. आणि इथून आमचं दर्शन झाल्यानंतर आम्ही गोपी तलावसाठी निघालो. आणि इकडे अजिबात कसं कोणतेच ह्याची म्हणजे वॉशरूमची वगैरे कुठेच सोय नाही इकडे.
म्हणजे लेडीजसाठी हा प्रॉब्लेम आहे की इकडे वॉशरूमची सुविधा नाही आणि पाणी वगैरे पण नाही. तुम्हाला रुक्मिणीचं जसं ते सांगितलं तसे ह्या द्वारकेच्या ह्याच्यामध्ये पाण्याचा प्रॉब्लेम आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही तिकडचं दर्शन झाल्यानंतर आम्ही इकडे मॉर्निंगचा नाश्ता केला, कटलेट वगैरे तिथं खाल्ले.
अभिमान हुआ, गर्व हुआ, मेरे जैसा बलवान कोई नहीं। अर्जुन का अभिमान तोड़ने के लिए भगवान कृष्ण जी ने बताया कि जरासंध के कैद के अंदर 16,108 गोपियां थी, उसको छुड़वाया। गोपियों ने कृष्ण भगवान को कहा कि आप मेरे साथ शादी करो। कृष्ण भगवान ने केवल बताया कि हम करेंगे, बता के बोला कि आप मथुरा जाओ, मैं आ रहा हूँ। अर्जुन को साथ में भेजा, थोड़ा पानी देखा, निर्मल पानी जल देखा, गोपियां स्नान करने गई। भगवान ने दो हाथ के मेल द्वारा भील लोग, काबा लोग, लूटने वाले लोग को उत्पन्न किया, सारी गोपियों को लूट, गोपियां लुटाई गई। अर्जुन का बाण तोड़ दिया, अर्जुन का अभिमान टूट गया। तब लिखाया गया कि समय समय बलवान नहीं पुरुष बलवान, काबे अर्जुन लुटियो कोई धनुष कोई बाण। श्रम के कारण सारी गोपियां पानी में समा गई। आज गोपी तालाब गोपी चंदन कहते हैं। तालाब देखो, टीका करने के लिए चंदन लेना है ले लो, रिटर्न आओगे चाय नाश्ता मिलेगा कर लो, गाड़ी पर वापस आ जाओ। गोपी तालाब के अंदर केवल तालाब देखना है, गाड़ी पर आना है। बोल द्वारकानाथ भगवान की जय।
आता आम्ही आलेलो आहे गोपी तलावला आणि गोपी तलाव बघणार आणि त्याच्यानंतर पुढचा स्पॉट घेणार आम्ही. इकडे सकाळचे वाजलेले आहेत 9 आणि इथे आता आम्ही सर्व आलेलो आहे गोपी तलाव बघायचा आणि रिटर्न परत जायचं आहे. इकडे टोपी वगैरे सगळे आहे. इथे मारुती, इथे गोपी तलावला आलेलो आहे आम्ही आणि इथे आतमध्ये बघू शकताय, इथे राम लिहिलेलं जे हे आहे शिला आहे, तरी इथे ती पाण्यावरती तरंगत होती आणि आतमध्ये ते दाखवत होते. आणि इथे त्याच्यानंतर गोपी तलाव आहे. तुम्हाला मी ऐकवलंच, म्हणजे जे आम्ही बस केलेली त्याच्यामधून आम्हाला एक गाईड दिलेला, तर ते सांगत होते की अर्जुनाचा जो घमंड होता तो तोडण्यासाठी कृष्णाने इथे जेवढ्या गोपिका होत्या त्यांना इकडे बोलून त्यांच्याशी लग्न केलं आणि त्याचा घमंड तोडला अर्जुनाचा. त्याच्यानंतर आम्ही इकडे हे केलं. जगन्नाथपुरीमध्ये भाताचा नैवेद्य दाखवल्याने यात्रा सफल होते आणि अलकनंदा कुंडामध्ये आपण गरम पाण्याने आंघोळ केल्याने बद्रीनाथची यात्रा आहे ती सफल होते. आणि द्वारकामध्ये आपण जे अन्नदान करतो त्या अन्नदान केल्याने द्वारकाची यात्रा आहे ती सफल होते. कारण द्वारकामध्ये खारं पाणी आहे जे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे, आणि इथे शेती वगैरे काहीच होत नाही आहे. म्हणून तर जे पण कोण पण म्हणजे टुरिस्ट वगैरे येतात त्यांनी अन्नदान करावे द्वारकामध्ये, म्हणजे आपली यात्रा सफल होते. आणि ते अन्नदान केल्याने तिथले जे माणसं आहेत त्यांना थोडं ना थोडंफार तरी त्यांना म्हणजे त्यांचं घरी अन्न शिजतं. त्यामुळे द्वारकामध्ये आल्यानंतर अन्नदान करावे. आणि देव कुठे आहे असं त्यांनी सांगितलं, ते गाईड होते त्यांनी. तर देव मंदिरामध्ये नाही आहे, देव आपल्या आहे तो आईवडिलांमध्ये, आईवडिलांच्या चरणी आहे. कारण आईवडिलांनी आपल्याला जन्माला घातले, आईवडिलांची जी चांगली सेवा करणार ते त्यांनाच देव प्रसन्न होणार असं त्यांनी सांगितलं. देव इकडे तिकडे शोधायचा नाही, देव आपल्या आईवडिलांमध्ये शोधायचा, हे आपण त्यांनी सांगितलेलं आहे. तिथून आमचं द्वारकाचं पूर्ण दर्शन संपूर्ण झालेलं आहे आणि आम्ही तिथे अन्नदान वगैरे केलेलं आहे आणि मस्त असं दर्शन सर्व झाले आहे. फक्त इथं पाण्याची कमतरता असल्यामुळे सगळीकडे टॉयलेट वॉशरूमची काही सुविधा नाही आहे. बाकी सर्व व्यवस्थित मस्त असं झालेलं आहे. पुढचा प्रवास आहे तो तुमच्याबरोबर लवकरच शेअर करीन. आजच नवीन दुसरा व्हिडिओ मी अपलोड करीन, कारण रेंज इकडे येते जाते त्याच्यामुळे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. पुढचा व्हिडिओ येणार आहे तो हरिद्वार वैष्णोदेवीचा येणार आहे व्हिडिओ. तेव्हा जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. वैष्णोदेवीला आम्ही किती वाजता निघालो, किती तास लागले आम्हाला वैष्णोदेवीला वरती चढायला, आणि परत भैरवनाथाचं पण तिथं आहे. रोपवेचं आम्हाला तिकीट मिळालं की नाही, काय काय फजिती झाली आमची वैष्णोदेवीला जाताना, ते पण तुमच्याबरोबर नक्की शेअर करीन. तेव्हा जर व्हिडिओ आवडली तुम्हाला आजची तर नक्की सबस्क्राईब करा.